ओके. तुमची डिग्री कशात झाली?
Degree mechanical engineering लागायच्या आणि इथून पुढच्या काळामध्ये तंत्रज्ञान इतकं अद्ययावत झाले की त्या माध्यमातून म्हणजे तंत्रज्ञान स्वतः त्याचे डिस्क्रिशनरी पॉवर यूज करून स्वतःचा इंटेलिजन्स वापरून डिसिजन घेऊ शकेल, तिथे की मानवी हस्तक्षेपाची काहीच गरज उरणार नाही.
Mechanical engineering.
याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणू शकतो.
या आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे रोजगारावर काही गदा येणार आहे?
येस सर, निश्चित. जसं की हे फोर्थ इंडस्ट्रियल रिव्हॉल्युशन म्हटलं, ज्या पद्धतीनं चारही इंडस्ट्रियल रिव्हॉल्युशनमध्ये रोजगारांवर परिणाम झाला, म्हणजे काही क्षेत्रातले रोजगार गेले आणि काही क्षेत्रामध्ये नव्यानं निर्माण झाले नवीन कौशल्य जे म्हणतो स्किल ऑफ न्यू एज ते होते. रोजगाराच्या संदर्भामध्ये जर म्हटलं तर आपण जे रिपिटेटिव्ह वर्क आहे त्याच्यावर तिथं पूर्णपणे आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर विसंबून राहील. इव्हन काही प्रमाणात क्रिएटिव्ह रायटिंगचे प्रकार आहेत, म्हणजे आता ओपन ए आयचे चॅट जीपीटी असेल किंवा एक्स ए आयचं ग्रुप असेल, ते एक म्हणजे सर्जनशील सृजनशील लिखाण सुद्धा करू शकतात. त्यामुळे निश्चितच याचा परिणाम रोजगारावर होईल.
तुमचा पोस्ट प्रेफरन्स?
उपजिल्हाधिकारी, त्यानंतर मुख्याधिकारी, सहाय्यक परिवहन निरीक्षक अधिकारी, क्षेत्राधिकारी.
उपजिल्हाधिकारी म्हणून तुम्ही जर तुमची नियुक्ती झाली तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा कसा वापर कराल?
सर, उपजिल्हाधिकारी म्हणून जर माझी नियुक्ती झाली तर निश्चितच माझ्या डोमेनमध्ये जे माझं म्हणजे मला जे माझा जो रोल असेल त्या विभागानुसार त्याचा हे होईल. जर बघितलं तर आपण की सध्याच्या खाजगी कंपन्यांमध्ये जे मॅनेजमेंटचे तत्व आहेत, जसे की डेटा, डेटाच्या संदर्भामध्ये आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स यूज करू शकतो. की परफॉर्मन्स इंडिकेटर्स वगैरे जे आहेत ते आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आपल्या ऑर्गनायझेशनचे दाखवू शकतो, ज्याच्या आधारित आपण पुढे आपली निर्णय क्षमता जी आहे ती अजून अद्ययावत आणि प्रिसिजन डेटा ओरिएंटेड करू शकतो रादर दॅन इमोशन ओरिएंटेड. त्याचबरोबर मला असं वाटतं की जे ॲप्स वगैरे असतात त्याच्या माध्यमातून आपण सिटीजन सेंट्रिक ॲडमिनिस्ट्रेशन जे म्हणतो ते खऱ्या अर्थानं आपण उतरवू शकतो. मला वाटतं की या माध्यमातून आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा यूज करू शकतो.
हो. तुमची हॉबी
हॉबी माझी चारकोल पेंटिंग, त्याचबरोबर मला नेट सर्फिंग सुद्धा आवडतं. विविध गोष्टींबद्दल माहिती घेण्याची आवड.
काय असतं चारकोल पेंटिंग?
चारकोल पेंटिंग जो आपला कोळशाचा प्रकार आहे तो विविध फॉर्मॅटमध्ये भेटतो आपल्याला. जसे कॉम्प्रेस चारकोल असतो, पावडर चारकोल असतो किंवा आपलं पेन्सिल सुद्धा एक मिळते. तर बेसिकली आपलं जे स्केचिंग जे असतं, रेग्युलर स्केचिंग, तशाच प्रकारचं जे असतं, फक्त चारकोलमध्ये त्याचे विविध शेड्स आपल्याला वापरता येतात, त्यामुळं अजून उठावदार चित्र करायला लागतं.
अं, एवढ्यात काय surfing केले तुम्ही?
सध्या म्हणजे जे बिझनेस वर्ल्ड आहे, स्टार्टअप्स असतील, नवीन ज्या कंपन्या आहेत त्यांच्या संदर्भामध्ये सध्या म्हणजे
कोणाचं बघितलं तुम्ही पर्टिक्युलर?
तर सध्या टेस्ला, स्पेस एक्स किंवा ओपन या कंपन्यांची फिलॉसॉफी, ओरिजिन कसं झाला, त्यांचं इव्हॉल्युशन कसं झालं, या संदर्भात क्युरियोसिटी.
ओके. कोण आहे टेस्लाचे हेड?
टेस्लाचे सीईओ इलॉन मस्क,
ओके. काय केलंय इलॉन मस्क यांनी सोसायटी किंवा वर्ल्ड साठी?
त्यांचे योगदान हे मला वाटतं की प्रामुख्याने तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये आणि जे टेस्ला मोटर्सचं जे मेन उद्दिष्ट आहे to accelerate the transition to sustainable energy, शाश्वत विकासाच्या दृष्टिकोनातून आपण एक प्रोएक्टिव्हली स्टेप्स घेतल्या पाहिजेत आणि त्याला केवळ स्टेप्स न घेता त्याला इकॉनॉमिकली वायबल सोल्युशन जे आहे ते टेस्लाच्या माध्यमातून जे दिलेलं आहे. त्यामुळे त्यांनी इलेक्ट्रिक व्हेकलच्या मार्केटमध्ये प्रगती केली. त्याचबरोबर इंटरप्लॅनेटरी स्पेसिस म्हणजे उत्क्रांतीचा उत्क्रांतीचा जो आपला टप्पा आहे की एक बॅक्टेरियापासून आपण माणूस म्हणून आलो आणि त्याचा एक पुढचा टप्पा असं मानलं जातं की आपण इंटरप्लॅनेटरी स्पेसिस म्हणून, तर ते एक महत्वाचं काम जे आहे की त्या त्या संदर्भातलं तंत्रज्ञान रियुजेबल रॉकेट लॉन्च व्हेकल तयार करणं हेही त्यांनी एक काम केलं. त्याबद्दल ए आयच्या संदर्भामध्ये सुद्धा म्हणजे ए आयच्या संदर्भामध्ये असं आहे की ए आयवर एक रेग्युलेटरी बॉडी असणं या या संदर्भामध्ये सर्व वरिष्ठ स्तरावर एक मत आहे. त्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांनी युएस मध्ये एक रेग्युलेटरी फ्रेमवर्क तयार करण्यासाठी एक प्रयत्न केला.
तुम्ही इंजिनियर आहात, तुमची आवड पण अशी एक काहीतरी क्रिएटिव्ह आवड आहे. तुम्ही एक यशस्वी उद्योजक बनू शकत होता. तुम्ही प्रशासनात काय येऊ इच्छिता?
निश्चित सर, म्हणजे मला उद्योजक उद्योजक जग आहे त्याच्या संदर्भात निश्चितच आकर्षण आहे. पण मला पदवीमध्ये असताना असं जाणवलं की मी माझे एक प्राचार्य होते, त्यांनी मी तृतीय वर्षात असताना खूप आमूलाग्र बदल घडवून आणले कॉलेजच्या एन्व्हायरमेंट म्हणजे कॅम्पसमध्ये. मला असं वाटलं की एक जनरलिस्टचा जो अप्रोच असतो तो एक स्पेशालिस्टपेक्षा खूप एक जरासं वायडर असतो. निश्चितच स्पेशालिस्ट लोकांची सुद्धा तितकीच गरज आहे, पण मला असं वाटतं की एखादे प्राचार्य जर एखाद्या कॉलेज कॅम्पसमध्ये इतके आमूलाग्र बदल घडवून आणतात तर निश्चितच मी माझ्या कपॅसिटीमध्ये एखाद्या पदावर गेलो तरी तर निश्चितच मी मोठ्या प्रमाणावर माझ्या कॅपॅसिटीमध्ये बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करेन आणि ते समाधान निश्चितच येईल. आणि त्याचबरोबर उद्योजकताचा जो आहे, म्हणजे मला आवड, म्हणजे आपण जर बघितलं एकोणीशे नव्वदच्या पासून आपण न्यू पब्लिक मॅनेजमेंट सारखे संकल्पना आहेत की आंतरप्रेन्युरियल गव्हर्नमेंट, की प्रशासनामध्ये सुद्धा आता म्हणजे एक प्रोफेशनलिझम येतो. आणि मला वाटतं की तो स्वीकारणं मला यामुळे सहज शक्य होईल असं वाटतं.
न्यू पब्लिक मॅनेजमेंट आपल्याकडे लागू केलं पाहिजे.
न्यू पब्लिक
मॅनेजमेंट जे आहे ते प्रशासनामध्ये लागू केलं पाहिजे का?
येस, लागू केलं.
इन्सेंटिव्ह बेस्ड सिस्टम केली पाहिजे का?
हो.
की पगार एक फिक्स ठेवून त्याच्या पलीकडे इन्सेंटिव्ह असं केलं पाहिजे तुम्हाला वाटतं?
येस. हो, केलं.
तुम्ही जे मगाशी म्हणालात की समजा ए आयचा वापर आपण रोजच्या ह्याच्यात प्रशासनामध्ये करू शकतो म्हणजे, तर मग समजा एखादं तुम्हाला हे करायचं म्हणजे स्थानिक भाषेमध्ये माहिती द्यायची लोकांना, तर त्यात ए आयचा वापर कसा करता येईल?
स्थानिक भाषेमध्ये
हम्म.
मला वाटतं त्या संदर्भामध्ये सुद्धा आता तंत्रज्ञान अद्ययावत झालं आहे. गुगलचं टेक्स्ट टू स्पीच नावाचे जे फीचर्स आहेत की किंवा आता ऑटोमॅटिक मोबाईल कॉल सुद्धा येतात आपल्याला केंद्र सरकारच्या योजनांच्या संदर्भामध्ये, जे आपल्याला मराठी भाषेमध्ये आपल्याला माहिती देतात. तर मला वाटतं की हे अशाच प्रकारे सिस्टम जर राबवून आपण कॉलच्या द्वारे किंवा म्हणजे जो आपला डिजिटल मीडिया आहे त्याच्या मार्फत आपण ए आयच्या मार्फत आपण ट्रान्सलेशन असेल किंवा टेक्स्ट टू स्पीच अशा पद्धतीने करू शकतो.
टेस्ला भारतामध्ये काही येत नाहीये.
मला वाटतं की या संदर्भामध्ये म्हणजे जेवढी मला माहिती आहे तेवढी टेस्लाचे सीईओ इलॉन मस्क आणि आपले प्राईम मिनिस्टर यांची मध्यंतरीच भेट झाली होती. त्या संदर्भात पावलं आता उचलली जात आहेत आणि पुण्यामध्येच एक त्यांचं एक युनिट आणि चेन्नईमध्ये एक स्थापन करण्याची एक त्यांची योजना येईल असं वाटतं.
पण पुण्यात आपण याकडे अजून प्रोत्साहन दिलं पाहिजे का? पुण्यात जागाच नाही आहे अजून,
पुण्यामध्ये
जागाच नाही आता कुठली काही प्रकल्प करायचं म्हटलं जागा अशी नाहीच, उपलब्धच नाही आहे.
मला वाटतं की बऱ्याचशा कंपन्यांचे कोलॅबरेशनचे प्रोजेक्ट सुद्धा असतात, जसे की टाटा, उदाहरणार्थ टाटा बोईंगच्या विमान कंपन्यांना सुद्धा आपले साधन सामुग्री लँड पासून टेक्नॉलॉजी वापरायला परवानगी देते. त्या संदर्भामध्ये असे कोलॅबरेटिव्ह प्रोजेक्ट हे मला वाटतं की म्हणजे उद्योजकतामध्ये चालूच असतात, ज्यामध्ये विन विन सिच्युएशन असतं की दोघांचाही फायदा होईल आणि एकंदरीत इकोसिस्टम जो आहे तो म्हणजे उदयाला येईल. मला वाटतं की तसे काहीतरी मार्ग काढले जातील.
सेवा हमी कायदा माहिती आहे? सेवा हमी कायदा काय तो?
येस.
सेवा हमी कायदा म्हणजे सर एक नागरिकांना जी सेवा भेटते तर त्या ती त्यांना सेवा मिळण्याचा हक्क आहे. पण त्या संदर्भामध्ये जे मुद्दे असतील जसे की सेवा प्रलंबित होत असेल किंवा त्याला व्यवस्थित रिस्पॉन्स मिळत नसेल किंवा ग्रीव्हन्स रिड्रेसल मेकॅनिझम जर व्यवस्थित नसेल तर अशा संदर्भामध्ये एक हक्क मागण्यासाठी म्हणून एक कायदेशीर तरतूद आपल्या इथे केलेली आहे.
अच्छा, पण काय म्हणजे मग कोणाला शिक्षा होते का? समजा समजा मी अपील केलं की मला सेवा मिळाली नाही आहे.
आपल्याला मला एक तांत्रिक डिटेल्स त्या आठवत.
आजची हेडलाईन काय होती? कालची?
रियासी जिल्ह्यामध्ये जो हल्ला झाला जम्मू काश्मीर त्या संदर्भामध्ये.
हे कुठं काश्मीरमध्ये की जम्मूमध्ये?
काश्मीर.
रियासी रियासी काश्मीरमध्ये.
येस.
ओके, मग तिथे हिंदू हे गेले होते तीर्थयात्रेला?
वैष्णवी देवीला जाण्याचा जो मार्ग आहे तो तिथून जातो. म्हणजे त्यावेळी जो भाविकांच्या बसवर तो हल्ला झाला आणि त्यामध्ये बऱ्याच नागरिकांनी. तर मला वाटतं की विवेकानंदांनी एक अध्यात्म आणि विज्ञान यांची सांगड घालून विज्ञानाधिष्ठित जे म्हणतो की अध्यात्म हे सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि अध्यात्माभोवती जे गूढ आहे ते एक बाजूला सारण्याचा प्रयत्न केला. आणि एक आपण म्हणतो कल्चरल लिडरशिप जो प्रकार आहे की शिकागो परिषदेमध्ये त्यांनी भारताचं कल्चर हे कशा पद्धतीने चांगलं आहे ओव्हरऑल त्या पर्टिक्युलरली हे सांगून एक म्हणजे स्वाभिमान जागृत करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर मला असं वाटतं की दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा तरुणांना एक प्रेरित करण्यासाठी त्यांनी बरेचसे प्रयत्न केले. आणि मला असं वाटतं की जे डेमोग्राफिक डिव्हिडंडचं खऱ्या अर्थानं पहिल्यांदा महत्व कोणी जाणलं असेल तर ते स्वामी विवेकानंदांनी जाणलं.
त्यांची जयंती काय म्हणून सेलिब्रेट?
पण तो युवक दिन म्हणून साजरा केला जातो बारा जानेवारी.
कधी असतो तो? आज किती तारीख आहे?
आज सोळा सॉरी चौदा.
चौदा. चौदा. आजचा दिवस काय विशेषतः काय आजची? आज ब्लड डोनर डे आहे. ओके. तुम्ही प्रशासनात आल्यावर काय सुधारणा करा?
प्रशासनात आल्यावर मला असं वाटतं की मी जो माझा जॉब रोल आहे, ज्या पदावर मी जाईल त्या संदर्भामध्ये रोल आहे आणि त्याच्या प्राथमिक जबाबदाऱ्या ज्या असतील त्या मी अधिकाधिक इफिशियंटली मांडण्याचा म्हणजे करण्याचा प्रयत्न करेन. ग्रीव्हन्स रिड्रेसल मेकॅनिझम असेल अशा गोष्टींमध्ये तंत्रज्ञान आहे आणि म्हणजे केवळ प्रशासनाला म्हणजे प्रशासन खऱ्या अर्थानं इफिशियंट बनवण्यासाठी जे प्रायव्हेट म्हणजे खाजगी व्यवस्थापनेमध्ये जे गुण आहेत जसे की मी के पी I राबवण्याचा प्रयत्न करेल. डॅशबोर्ड सिस्टम जी असते त्या ऑर्गनायझेशनचा की परफॉर्मन्स वाढवणं, त्यासाठी एक डॅशबोर्ड ठेवेल की उदाहरणार्थ की किती तक्रारी माझ्याकडे आल्या, किती डिस्पोजल झाल्या, त्यामध्ये ते करेल. सिटीजनचा फीडबॅक घेण्यासाठी एक मेकॅनिझम उभारण्याचा प्रयत्न करेल. आणि एक इन्सेंटिव्ह मेकॅनिझम, असं मगाशी बोललो की कलेक्टिव्ह इन्सेंटिव्ह देणं, ऑर्गनायझेशनचा ओव्हरऑल परफॉर्मन्स झाल्यावर सर्व कर्मचाऱ्यांना एक इन्सेंटिव्ह इनबिल्ट स्ट्रक्चर निर्माण करण्याचा.
सिटीजन चार्टर काय?
सिटीजन चार्टर्समध्ये म्हणजे जसे की प्रशासनाच्या काही कर्तव्य आहेत, त्याप्रमाणे नागरिकांच्या संदर्भामध्ये काही कर्तव्य आहेत, ती सिटीजन चार्टर्समध्ये येतात.
नागरिकांचे कर्तव्य त्या कुठे असतं सिटीजन चार्टर? मला आत्ता युवकांसमोरील असणाऱ्या पाच समस्या सांगा.
सर्वात महत्वाचं जो आपला एम्प्लॉयमेंटचा मुद्दा आहे की इंडस्ट्रीचे रिक्वायरमेंट आणि स्किल यामध्ये एक गॅप आहे असं वाटतं. व्यसनाधीनता हा एक येणारा मुद्दा आहे.